सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका वकिलाने केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ सोलापूर बार असोसिएशनतर्फे सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते.
भारत देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका वकिलाने केलेल्या भ्याड हल्ल्याच्या प्रयत्नाचा तीव्र निषेध नोंदवण्यासाठी सोलापूर बार असोसिएशनतर्फे तातडीची विशेष सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली. ही सभा सकाळी 11 वाजता बार असोसिएशन हॉलमध्ये झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव हे होते. सभेचे प्रास्ताविक उदार सचिव ॲडव्होकेट बसवराज हिंगमीर यांनी केले. त्यांनी या घटनेमुळे संपूर्ण वकिलकी व्यवसायावर डाग लागल्याचे नमूद करत या घटनेचा सर्वतोपरी निषेध करण्याचे आवाहन केले. या सभेत मान्यवर advocate Raviraj Sarvade, advocate Sanjay Gaikwad, advocate Malsiddh Deshmukh, advocate VP Shinde, advocate Akash Mane, advocate Ajay Ranshungare, advocate Bapusaheb Deshmukh, advocate Sanjeev Sadaphule, advocate Bapusaheb Gaikwad, advocate Sharad Patil, advocate Bharat Katte यांनी आपले मते मांडली. सभेस बारचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट रियाज शेख यांनी या घटनेचा निषेध करत न्यायसंस्थेवरील विश्वास अबाधित ठेवण्याचे आवाहन केले. तसेच Bar Council of Maharashtra and गोवाचे विद्यमान सदस्य ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी या घटनेचे गांभीर्य अधोरेखित करत अशा प्रकारच्या घटना वकील समाजाच्या सन्मानाला धक्का देणाऱ्या असून संपूर्ण वकील समाजाने एकजुटीने अशा कृतींचा विरोध करणे आवश्यक असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. या सभेचे सूत्रसंचालन बारचे सचिव ॲडव्होकेट बसवराज हिंगमिरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन खजिनदार ॲडव्होकेट अरविंद देटे यांनी मानले. सभेच्या शेवटी सर्व वकिलांनी माननीय सरन्यायाधीशांबद्दल आदर व्यक्त करत न्यायसंस्थेच्या सन्मानाचे रक्षण करण्याचा निर्धार व्यक्त केला.